हॅलो.
हॅलो.
कोण आहे?
हॅलो, तुला ओळखू नाही का सांगतो ना, उगा ऐकून तर घेत जा माझ्या आधी.
अ?
फोन ठेवू नको खाली.
का?
तुला सांगायचं मला एक, उगं तसं काय नाही, उगं शांत, उगं कुणाचं पण ऐकून काय म्हणू नको.
कोण कोण म्हणताय, कोण ते, कोण ऐकायला हो?
मग तू का बरं फोन ठेवायला लागला सांग की.
हे हन्नी आहे ना?
हा, हन्मे.
आता ती का तू का मरायला गेली का? तू कोणा रस्त्यावर आहेस तू?
नाही, रस्त्यावर काय नाही, मला उगं तू तू असताना आम्ही असंच म्हणत होतो का रे? मी सांगितलं होतं तसं, तसं काहीच नाही माहिती का, तुझ्याशिवाय माझ्या मनात दुसरं कोणच नाही.
ते असो नाही तर नसो, ते मला काही करायचं नाही ते तू.
बरं, आम्ही असंच म्हणत होतो का सांग बरं खरं, ते सविता मॅम बरोबर तू असं करताना मी असंच म्हणत होतो का?
हो, तर मी ते काही करू, मी एका भर राव का दुसऱ्या भर राव का तिसऱ्या भर राव, मी 17 काम कर का करीन करायचं तुले?
होय का, आपण करत नाही. मग मी कुठे काय केलं? तू येऊन बघितला का स्वतः डोळ्यांनी?
नाही, तू एकच म्हणले लक्षात ठेव, म्हणजे तुला का का करायचं काय तुला म्हण.
काय म्हणाल होतो मग तू तसं का करायला पूजीला येऊन रात्री काय म्हणला सांग बरं तू?
कोणाले?
पूजीला आमच्या.
ए का सांगले दिले? ह होकात गेले मी धनकात देईन.
मग तुला करायचं नव्हतं ना, मग तू असं करायचं नव्हतं बघ, मला तुला सांगायला फक्त मला तू बरबाद करण्यासाठी असं केलं का नाही?
कोण म्हणलं?
हा?
अरे तर कोण म्हणलं?
कोण म्हणलं म्हणजे एवढं काही का करा दिसायला लागले मला, मला बघितलं की तोंड कान कसं नको करायला लागलं तू, मला माहित आहे का?
येता समोर कोणी आहे का?
समोर कोण नाही, मी एकटीच आहे. दुसऱ्याच्या अंड्याची भाजी खाताना तेव्हा गोड वाटते तुला. मी माझा जीव किती जळत असेल इकडे सांग बरं.
कोणावर?
तुझ्यावर.
कोण म्हणते?
मी म्हणते, कोण म्हणत नाही असं.
का बोलत काय ते मला काही तू समजत नाही आहे.
तू तुझी अंड्याची भाजी खाताना तू तो असंच करत असतो का सांग बरं?
का ते तुझं मधले काही समजत नाही. तुझा हक्क माझ्यावर आहे?
आ?
तुझा हक्क माझ्यावर आहे का?
मग हाय.
कोण म्हणते?
मी म्हणते, कोण म्हणत नाही असं.
कशावरून कशावरून?
कशावर ना म्हणजे?
हम्म.
किती कडे तुझ्यासारखं खरं कोण नाही माहिती आहे का? एवढं पण अरे करायचं नव्हतं, जाऊ दे सर, फोन कट करते मी.
हा कर.
गरज संपली ना आता, म्हणून तू कर म्हणाला.
हे इकडं पाय, ते तुझ्यापाशी कोणतरी आहे. मी पहिलंच तुला सांगत आहे, माझ्या जर दिमाग सटकला तर तुला बसते दोन तीन.
ए, इथं माझी तिकडं कोणच नाही, तुला येऊन बघायचं असेल तर बघ. मी दुसऱ्या समोर मी तुझा अपमान करत नसते, तू कसा माझा अपमान करतो ना? तू पप्पाला काय काय म्हणलं, कोणत्या पोरी बरोबर आहे तो सांग तर मला.
कोण?
तू.
का?
तू पप्प्याला काय काय म्हणलं? मी माझं प्रेम हिच्यावर नाही, फक्त बदनाम करण्यासाठी हिला केलो, माझं प्रेम दुसऱ्या पोरीवर आहे, मी तिच्याबरोबर लग्न करणार आहे, असं तसं. मी दुसऱ्यासमोर मी तुझा असंच अपमान करते का रे?
कोण म्हणलं?
कोण म्हणते म्हणजे तू असं दुसऱ्याला बोलत जा आणि परत मला एक बोलत जा, दुसऱ्यापाशी एक बोलत जा.
एक कोण म्हणलं म्हणता होतं?
हा?
ए हेपताडे, कोण म्हणलं म्हणता मगापासून?
कोण म्हणलं म्हणजे मला पप्पूनी सांगितलं माहिती आहे का?
का म्हणून?
तुझं प्रेम माझ्यावर नाही आहे, असं दुसऱ्यासोबत आहे, तू दुसऱ्यासोबत लग्न करणार आहे, असं तसं. आमचा जीव तुझ्यावर आणि तुझा जीव कुत्र्यावर आहे, माहिती आहे? किती किती जर तुझ्यासाठी किती जर काय केलं ना, कोण कोणाचं नसतं, माहिती आहे का?
<laughs>
का खरंच अरे मला रात्रीपासून तुझा लय राग आलाय, माहिती आहे का?
मग आला तर राग तेले का करायचा आहे?
काय आला तर आला, गरज संपल्यामुळे असं करायला का नाही तू?
गरज समजवली म्हणजे का केलं का?
काय केलं म्हणजे का बरं बोलायला? माझं काय चुकलं सांग बरं तू.
ए, रडू नको तू, गप बस. हॅलो.
मग करायचं नव्हतं ते मला मनात होतं आधी, माहिती आहे का? छान पण तोंड.
ए, रडू नको, तुला गप बस म्हणताव ना. का का झालं तुझं सांग मला चांगलं.
जाते सविता कोणाबरोबर काय करायचं ते कर. नाही, आजच्यापासून मी तुझा विषय कट केलाय.
ए, डोरे पुस आधी, डोरे पुस.
हा.
हे डोरे पुस पहिलं, लढू नको.
मग का बरं बोलत नाही तू मला सांग.
हे म्हणजे कोण बोलत कोण नाही?
तू.
हे मला पहिलं सांग, तुझ्यापाशी कोण आहे कोण नाही? हा पाय मला माझ्याला म्हणजे आता तू कोठ आहे तू?
मी इकडं हाय बागत आहे एकटीच आहे मी, कोण नाही माझ्यापाशी, सगळेजण माझ्यापासून लांब आहे ते.
ये पहिलंच मी तुला सांगत आहो, मले तसा बोलाचा तिकडून आवाज येत आहे, काही बहीण बीन आहे का, कोण आहे?
नाही, कोण नाही बहीण फिन इथं.
ए, तू मले खरंच सांग, कोणीच नाही आहे का?
नाही, कोण नाही, मला एवढा खरं वाटत नाही का?
हे मी पहिलंच सांगतो तुला, ते डोरे बिरे पुस पहिलं.
खरं तुझं आहे का नाही मला एवढं सांग. म्हणजे माझ्या माझ्या काळाला माझं तोंड काळं करायला कुठेतरी येते माझं माझं.
का?
हा.
ए, कास म्हणता होतं?
नग मला तुझं असलं तर राहू इथं, नाही तर माझं कोण आहे इथं राहायला?
ए, तू म्हणत मले आहे, पण तू कशामुळे म्हणताय?
कशामुळे तू मला तसं करायला म्हणून तर मी बोलाले.
हे इकडं पाय, मी तुले पहिलंच सांगता, तू तेथून मला आवाज येत आहे, ते ती कोणतरी आहे म्हणजे आहे, मला माहीत आहे. तू सांगता कुठं आहे तू?
ते मामाचा टेम्पो आहे इथं, माल काढून द्यायला आम्ही.
पाय इकडं पाय, तू मजा लक्षात ठेव. मी असा काही बदनाम बदनाम तर काही होतच नाही, पण मी तुला सोडत नाही, तुला घरीच येऊन.
कुणाला?
हो, तुला तुला.
आणि तू तर म्हणला की माझा हक्क काय नाही तुझ्यावर.
हे वा, इकडं ऐकून घे तू, माझा जीव आतनं आहे आतनं, ते तुझ्यासारखं काय असं दाखवून नाही की कोणाचा मोबाईल धरायचा, कोणाच्या मोबाईलवर हे लावून द्यायचा. मी पहिलंच सांगता ना, त्या जर माणसानं जर मला जर म्हणलं असं असं करताय तसं तसं, पहिलं तुझी कम्फर्ट तुला कम्फर्ट होतो पहिलं.
तुझं सांग हाय का नाही एवढं सांग मला.
हे नसला, अरे नसल्याशिवाय.
हाय का नाही सांग.
नसन, कोण नाही म्हणते?
हा.
ते कोण नाही म्हणते?
मी म्हणते मला वाटतं असं नाही म्हणून.
ते तू कोणाच्या मोबाईलवर फोन कर, काय बी कर, नवरा बायको असल्यासारखंच तू ते करायला लागलीस.
हा.
तुझं कोणाचा कोणाचाही मोबाईल धरायचा, कोणाच्या फोनवर कटून कोवाय लावून द्यायचं का, ते बदनाम करायचं, तू तर काही कर, ठेव तू गुपच्या, माझ्या दिमाग नको गरम करू. तर मित्रांनो, आपल्या कॉल रेकॉर्डिंग या चॅनलवर जर तुम्ही जर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा.